नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजची तारीख एकोणतीस मे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला माहिती आहे की अवकाळी पाण्याने बेचिराख करून टाकलं आहे. म्हणजे पंधरा एक दिवस झाले सगळीकडे पाऊसच पाऊस चालू आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता की त्या पावसाचंच हे सगळं असं इकडे तुम्ही जमीन बघू शकता की किती ओली ओलीगार आहे, म्हणजे खाली किती पाऊस झाला आहे. आता पेरणी साधारण जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात लागेल. म्हणजे जे पावसाच्या पाण्याच्या भरोशावर कोरडवाहू शेती आहे ती शेती म्हणजे त्याचं जे काय सगळं प्रोसेस चालेल ते पंधराच्या पुढंच चालेल आता असं सांगण्यात येत आहे, कारण पाऊस खोळंबेल. परंतु आता जर एवढी ओल आहे शेतीमध्ये आणि ज्याचं सगळं झालेलं आहे काम शेताचं, त्याने बागायती पिकं घेण्यास काहीच हरकत नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जे बागायती पिकं असतात म्हणजेच कपाशी झालं, त्याचबरोबर विविध पिकं आपण घेतो, तूर वगैरे, जे सुरुवातीला आधीच मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण लावत असतो आणि जेमतेम इकडे तोच कालावधी सुरू आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही ज्यांचे ज्यांचे शेतं आणि ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी पेरणी करण्यास काहीच हरकत नाही, कारण एक महिना जरी पाऊस खोळंबला तरी त्यांच्याकडे पा पाण्याची सुविधा आहे, त्या भरोश्यावर ते पीक येईल. आता इकडे तुम्ही बघू शकता की आजूबाजूची जी शेती आहे तिकडे उन्हाळी पिकं घेतल्या गेले, म्हणजे गहू, त्याचबरोबर मका. इकडे तुम्ही बघू शकता की या शेतामध्ये अजून मक्याचं कुटार किंवा कुट्टी उभी आहे. त्याच्याचबरोबर इकडे तुम्ही जे शेत बघू शकता की इकडे ही ज्वारी ज्वारी अजून उभी आहे, म्हणजे <clears throat> याला अजून वेळ आहे. परंतु हे जे खालचं शेत आहे, हे आत्ताचं जे तुम्हाला दाखवतोय मी, तर या शेतामध्ये फक्त रोटावेटर केलं की हे शेत ओके होऊन जाईल आणि याच्यानंतर तुम्ही दांडाने किंवा ठिबकने या शेतामध्ये पाणी देऊ शकता, कारण खाली जमीन पूर्ण ओली आहे, तुम्हाला जास्त पाणी देण्याचं काहीच काम नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही शेती म्हणजेच पेरणी करू शकता. आता ह्या हे दोन एकर क्षेत्र आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये सोयाबीन आणि तूर पेरण्याचा विचार आहे. आता जर सोयाबीन आणि तूर तूर आता लावावं लागते, म्हणजे तूर जी पाण्याच्या भरोशावर लावावं लागते, त्यानंतर जेव्हा पावसाळा होते पावसाळ्यामध्ये ट्रॅक्टरच्या <clears throat> ते जे दांड वगैरे ते ट्रॅक्टरने पाडून याच्यामध्ये आता सोयाबीन लागवड होईल. म्हणजे हे सगळं काहीतरी प्रोसेसमध्ये येईल. आणि बाकीच्या जर शेती म्हटलं तर आता नांगरणी जर करायची म्हटली तर अजून जमीन ओलीच आहे, म्हणजे ही वाढण्यासाठी निदान चार पाच दिवस जातील. परत पावसाचं कसं काय वातावरण आहे या गोष्टीसाठी जर थांबलो तर मग सगळं खोळंबेल. त्या हिशोबाने तुम्ही मित्रांनो पेरणी करा, तुमची कशी शेती आहे काय आहे त्याच हिशोबाने सगळ्या गोष्टी करा, नाहीतर सगळे वांदे होणार मित्रांनो.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सगळे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. अशी साधारणतः माहिती जी मला अवगत आहे ती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करत राहील. तोपर्यंत घेऊन येऊया नवीन व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो पुन्हा एकदा.